नमस्कार मित्रांनो, पोर्टलवर फॉर्म भरताना, लाडकी योजने पोर्टलवर फॉर्म भरताना सर्वांना एक जबरदस्त प्रॉब्लेम येत आहे, ते म्हणजे OTP invalid. आपण जरी बरोबर OTP टाकत असलो तरी आपल्याला समोर एक दाखवत आहे, एरर दाखवत आहे की आपला OTP invalid आहे. आणि OTP invalid असणारे खूप सारे असे लोकांना प्रॉब्लेम येते की फॉर्म ओपनच होत नाही. फॉर्म भरण्याची प्रोसेस एकदम सोपी आहे, पण फॉर्म ओपनच होत नाही. आपला खूप लोकांना एरर येते, OTP send होताना खूप सारे एरर येत आहे. ते OTP send झाल्यानंतर काही एरर येते. आपण आपला OTP send झाले, ह्या ठिकाणी आपण OTP टाकून घेत आहे. तर OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक प्रॉब्लेम काय कशा प्रकारे येतोय आणि त्यातून कसं सोल्युशन काढायचं ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे सकाळपासून एक नवीन एरर दाखवण्यात आहे की OTP रिव्हेरिफिकेशन करण्यासाठी पण तुम्हाला 2 मिनिटं थांबावे लागत आहे. तर पहिले कालपर्यंत कसं होत होतं, जर तुमचा इनव्हॅलिड झाला तर लगेच तुम्ही व्हेरीफाय करत होता, पण त्यासाठी पण तुम्हाला 2 मिनिटं आता थांबायला लागत आहे. तर आपण व्हेरीफाय कसे करायचं ते पाहूया. तर शक्यतो तुम्ही फायरफॉक्स ब्राउझरवर ट्राय करा, तिथून होण्याची शक्यता जास्त आहेत. आणि एक लक्षात ठेवा, जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही हा OTP verify एकदा एकदा दोनदा ट्राय करा. जर OTP verify होत नसेल, इनव्हॅलिड सांगत असेल तर परत होममध्ये जा. होममध्ये जाऊन परत नवीन म्हणजे आधार कार्ड टाकून नवीन OTP generate करा. ताच OTP तुम्ही व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करा, तर OTP verify होत नाही. तुमचे 10 मिनिटं जरी पूर्ण झाले तरी OTP verify होणार नाही. एक दोनदा ट्राय करायचे, OTP invalid सांगितला, परत होममध्ये यायचे, परत नवीन आधार कार्ड नंबर टाकायचा आणि परत OTP आपल्याला सेंड होणार, परत OTP टाका. परत नाही हाच OTP इनव्हॅलिडचा मेसेज आलेला आहे, तर परत नाही आपण बॅक जाऊया, होममध्ये जाऊया. होममध्ये जाऊन परत नाही OTPचं पूर्ण प्रोसेस करूया. तर पहा, एक 3 ते 4 वेळा मी ट्राय केल्यानंतर या ठिकाणी माझा फॉर्म ओपन झालेला आहे. आपलाही फॉर्म ओपन होईल, काही टेन्शन घेऊ नका. ट्राय करताना खूप लोक एक चुकी करत आहेत की चुकी अशा प्रकारचे करत आहेत की ते OTP ताच OTP 10 मिनिटं टाकत आहेत, पुन्हा पुन्हा रिव्हेरीफाय रिव्हेरीफाय. आता तर 2 मिनिटं थांबण्याची वेळ देत आहेत ते, पण तसं न करता एक दोन वेळा ट्राय करा. OTP verify नसेल होत तर होममध्ये जाऊ, परत आधार कार्ड नंबर टाका, परत OTP generate करा आणि तो OTP पुन्हा टाका. असे 2-3 वेळा ट्राय करा. काही काही वेळ 4-5 वेळा पण लागू शकते, जास्त वेळ ट्राय करायला लागू शकते. पण शक्यतो जर तुम्ही नवीन OTP try केला, नवीन OTP generate केला आणि तो OTP टाकण्याचा ट्राय केला, लवकरात लवकर OTP type करून टाकण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या लवकर तुम्ही OTP type करून टाकाल तेवढं तुमचं फॉर्म ओपन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुम्ही थोडासा वेळ घेतला तर फॉर्म ओपन होत नाही. तर फॉर्म ओपन झाल्यानंतर सिम्पली या ठिकाणी पती किंवा वडिलांचे नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण हजबंड नेम सिलेक्ट करून या ठिकाणी हजबंड नेम टाकूया आणि मिडल नेम खाली टाकूया. आणि त्या प्रकारे मॅरेज स्टेटस आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपले आधारवरती भरपूर डिटेल घेतली जाते, त्यामुळे फॉर्म भरणे एकदम सोपं आहे. फॉर्म ओपन होणे जेवढं अवघड आहे त्यापेक्षा फॉर्म भरणे खूप सोपं आहे. ते मॅरेज स्टेटस आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर खाली एक खूप महत्त्वाचा ऑप्शन तुम्हाला दाखवणार आहे. तुमचा फॉर्म ओपन झाला, तुमचा फॉर्म इथून भरताना मधून काही प्रॉब्लेम आला, कट झाला तरी तो फॉर्म तुम्हाला विदाऊट OTP कसा ओपन करायचा तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, आपण ॲड्रेसचं ऑप्शन आलेलं आहे, ॲड्रेस सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एंडला खूप इम्पॉर्टंट माहिती देणार आहे मित्रांनो, एंडपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, व्हिडिओला शेअर करा नक्की. खूप लोक व्हिडिओ पाहतात पण चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाहीत, तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हालाही व्हिडिओ बनवण्याचे असे तुमच्या प्रश्नांचे सॉल्व्ह करण्याचे आम्हालाही उत्साह येतो, आम्हीही उत्साहाने व्हिडिओ बनवले जातात आमच्याकडून पण. तर या ठिकाणी मी संपूर्ण ॲड्रेस टाकून घेत आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲड्रेस तुम्ही व्यवस्थित सिलेक्ट करा. खूप सारे लोकांचे ॲड्रेस बरोबर नसल्यामुळे पण फॉर्म रिजेक्ट होतात. तर ॲड्रेस ज्याप्रमाणे आपल्या आधारवर आहे तोच ॲड्रेस आपल्याला बरोबर सिलेक्ट करायचा आहे. ॲड्रेस आपल्याला फक्त सिलेक्ट करायचा आहे, यामध्ये काहीही लिहायचं नाही, आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे. आपला डिस्ट्रिक्ट, आपले तहसील, आपले गाव, आपले पंचायत, आपलं ग्रामपंचायत कुठलं येतं, आपला सर्कल कोणतं येतं ते इथे सिलेक्ट करायचं आहे. आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ॲड्रेस आपला खाली पण आपला ॲड्रेस आधारवरला घेतला जातो, तर तेही आपण पुढे पाहणार आहोत. हां, वरतीच आहे आपला ॲड्रेस, आधारवरून घेतला आहे, ते पण आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर फॉर्म भरणं सोपं आहे, पण फॉर्म जर मध्येच काही कारणाने आपला कट झाला, काही आपण PCवर फॉर्म भरत असलो, लाईट वगैरे गेले तर मध्येच फॉर्म कट होतो. तर फॉर्म ज्या क्षणी आपल्याला ओपन होईल त्या क्षणी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती गोष्ट आपण पुढे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. जर तुम्ही ती गोष्ट केली तर तुमचा फॉर्म विदाऊट OTP नंतरनी ओपन होणार आहे. तर खाली आपल्याला एक ऑप्शन पाहायला भेटेल, डॉक्युमेंट वगैरे काही अपलोड करायची गरज नाही, नंतरनी तुम्ही करू शकता, पण हे ऑप्शन नक्की आपल्याला क्लिक करायचं आहे. ते ऑप्शन म्हणजे सेव्ह ॲज ड्राफ्टमध्ये फॉर्म आपला सेव्ह करून ठेवायचा आहे. ड्राफ्टमध्ये फॉर्म सेव्ह झाल्यानंतर आपला फॉर्म विदाऊट OTP open होतो. त्यामुळे ही गोष्ट नक्की करायची, जेव्हा आपला फॉर्म ओपन होईल काहीही माहिती न भरता डायरेक्ट आधार ॲड्रेसवर क्लिक करून ड्राफ्टमध्ये सेव्ह करायचं आहे. तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्वांना ही माहिती नक्की सांगा. व्हिडिओ नाही शेअर करा तर एवढी तरी माहिती नक्की सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.